अल्पसंख्याक विकास मंडळचे धुळे जिल्हाध्यक्ष जमीर शेख यांच्या वतीने अल्पसंख्याक वस्तीत नवीन स्वस्त दुकान मिळावे या आशयाचे निवेदन. याबाबत अधिकृत असे की अल्पसंख्याक सामुदायिक वाढती लोकसंख्या लक्षात घेऊन प्रभाग क्रमांक एकोणीस मधील मुल्लानगर, मिल्लतनगर, शब्बीरनगर, सुलतानिया नगर, शाबादनगर, जनता सोसायटी, बोरसेनगर, ड्रायव्हर सोसायटी, इकस कॉलनी, ग्रीन कॉलनी इत्यादी सर्व वीस ते पंचवीस वर्षापासून या ठिकाणी राहणाऱ्या सर्व नागरिकांची ही संख्या वाढत असून त्या ठिकाणी स्वस्त धान्य रेशन दुकान नाही. यात नवीन कार्डधारकांना नवीन रेशन दुकानासाठी मंजुरी मिळावी, मान्यता मिळावी या आशयाचे निवेदन या ठिकाणी देण्यात आले. सदर हा बहुसंख्याक भाग मोठ्या प्रमाणात असून या ठिकाणी अल्पसंख्याक वस्तीत नवीन स्वस्त धान्य दुकान देण्याचे गरजेचे आहे. त्यामुळे सदर या ठिकाणी धान्यापासून नागरिक वंचित राहणार नाही यासाठी आपण लक्ष देऊन जिल्हाधिकारी महोदयांनी याकडे लक्ष द्यावे अशी मागणी या निवेदनातून करण्यात आली. तर सदर निवेदन देतेवेळी अल्पसंख्याक विकास मंडळचे संस्थापक व प्रदेश अध्यक्ष शोएब खाटीक, धुळे जिल्हाध्यक्ष जमीर शेख, अजहर शेख, अनवर अन्सारी, समीर शेख, फारुख काजी, इम्रान शेख, गुड्डू काजी, जुबेर शेख आदी सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
वीस वर्षापासून रेशन नवीन दुकान काही मंजुरी झालेली नाही व आता नवीन वस्ती झालेली आहे. इकरा इकरा कॉलनी, मुल्लानगर आहे, शब्बीर नगर आहे आणि आपलं हे मिल्लत नगर आहे आणि कमीत कमी तीस वर तीस ते पस्तीस हजार लोकांचे ते वसाहत झालेली आहे. त्या हिशोबाने आम्हाला नवीन रेश रेशन दुकान मिळण्याबाबत हे अल्पसंख्याक विकास मंडळाकडनं आमची सगळ्यांची मागणी आहे. तरी आपण या मागणीला पुढे पाठपुरावा करावा व प्रयत्न करावे अशी आमची विनंती आहे.
दिनांक एकोणतीस बारा तेवीस रोजी धुळे जिल्हा अधिकारी व अन्न नागरी पुरवठा विभाग, अल्पसंख्याक विकास मंडळ यांच्या माध्यमातून अल्पसंख्याक वस्तीमधील नवीन रेशन स्वस्त धान्य दुकान मिळण्याबाबत आज आम्ही या ठिकाणी निवेदन दिलं आहे अन्न नागरी पुरवठा विभागाला. त्यांनी आमचं निवेदन स्वीकारलं आहे. धुळे शहरात कमीत कमी वीस पंचवीस वर्षापासून अल्पसंख्याक वस्तीत नवीन काय रेशन दुकान, नवीन सा स्वस्त धान्य दुकान उपलब्ध नाही. आणि ज्या एरियाचे आम्ही निवेदन दिलं आहे वा प्रभाग क्रमांक एकोणावीस म्हणजे हा नवीन वसाहत झालेली आहे. या वसाहतीमध्ये तीस ते चाळीस हजार लोक राहत आहे.
शब्बीर नगर, मिल्लतनगर, मुल्लानगर, बोरसे कॉलनी, शादाबनगर, सरदार हॉलच्या पाठीमागचा एरिया व इकरा कॉलनी, ग्रीन कॉलनी असे अनेक भाग आहेत जिथे लोकांना खूप मोठा त्रास त्रास सहन करावा लागतो रेशनसाठी व आजपर्यंत नवीन लोक तिथे पण राहिलेले आलेले आहेत. त्या हिशोबाने आम्हाला नवीन रेशन धान्य दुकान, स्वस्त धान्य दुकान उपलब्ध करून देणे हे अल्पसंख्याक विकास मंडळाच्या माध्यमातून मी जमीर शेख, अल्पसंख्याक शहर अध्यक्ष, अझर सय्यद, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष, अल्पसंख्याक विकास मंडळ व सर्व आमचे तोलामोलाचे कार्यकर्ते आम्ही सगळे या ठिकाणी उपस्थित आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.